नमस्कार, स्वागत आहे तुमचं नेहास मराठीमध्ये. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहतोय कुकर वापरताना कोणती काळजी घ्यावी. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कुकर हा आपला प्रत्येकाचा किचनचा आणि जीवनाचा एक अविभाज्य भाग बनला आहे. कुकरशिवाय आपले पानही हलत नाही. अर्ध्याहूनही जास्त पदार्थ बनवण्यासाठी कुकर हा लागतोच. कुकरच्या वापरामुळे आपला वेळ आणि गॅस दोन्हीही वाचतात. आयुर्वेदानुसार कुकर वापरणे आपल्या आरोग्यासाठी चांगले नाही, परंतु काही असे पदार्थ असतात जे कुकरशिवाय आपण बनवू शकत नाही, जसे की राजमा, छोले असे पदार्थ जर कुकरशिवाय बनवले तर बराच वेळ जातो, गॅस देखील वाया जातो आणि कुकरसारखी चव देखील त्या पदार्थाला येत नाही. कुकर जेवढा चांगला आहे तेवढा हानिकारक देखील आहे. जर कुकरचा व्यवस्थित मेंटेनन्स नाही ठेवला किंवा व्यवस्थित वापर केला नाही तर काही वेळा कुकरचा स्फोट देखील होऊ शकतो आणि हाच कुकरचा स्फोट आपल्या जीवावर देखील बेतू शकतो. घरात जर लहान मुलं असतील तर मात्र कुकर काळजीपूर्वकच वापरावा लागतो. तर आपण आजच्या या व्हिडिओमध्ये कुकर वापरताना कोणती काळजी घ्यावी हेच पाहणार आहोत, तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. टिप नंबर एक, कुकर घेताना नेहमी स्टेनलेस स्टीलचा घ्यावा, कारण ॲल्युमिनियम, नॉनस्टिक हे धातू आपल्या आरोग्यासाठी अतिशय हानिकारक आहेत. त्यामुळे या धातूंचे कुकर वापरणे टाळले पाहिजे. आजकाल फॅशन म्हणून नॉनस्टिक कुकर घेतले जातात. रोजच्या जेवणामधून थोडे थोडे नॉनस्टिक आपल्या शरीरात जाते, यामुळे वेगवेगळे आजार निर्माण होऊ शकतात. टिप नंबर दोन, कुकर घेताना शक्य असल्यास आतून झाकणचा कुकर वापरावा, यामुळे कुकरचा स्फोट होण्याचा धोका कमी असतो. परंतु वरच्या झाकणाच्या कुकरमुळे बऱ्याच वेळा झाकण उठणे, कुकर फाटणे अशा गोष्टी घडू शकतात. टिप नंबर तीन, घरात जर लहान मुलं असतील तर कुकर लावल्यानंतर थोडा वेळ मुलांना घेऊन बाहेरच थांबावे. यामुळे कुकरचे झाकण जरी उठले तरी कोणाला काहीही इजा होणार नाही. अन्न शिजवून झाल्यावर गॅस बंद करताना आपण एकटेच येऊन गॅस बंद करावा. टिप नंबर चार, कुकर शिट्ट्या देणे बंद करत असेल तर लगेच कुकरच्या झाकणाची रिंग बदलावी. टिप नंबर पाच, कोणताही पदार्थ शिजताना कुकरचे झाकण लावल्यावर शिट्ट्या होत आहेत की नाही हे लगेच चेक करावे. शिट्ट्या होत नसतील तर परत झाकण काढून नवीन लावावे. टिप नंबर सहा, स्वयंपाकघरात कुकरमध्ये स्वयंपाक करताना मुलांना आजूबाजूला खेळू देऊ नये. काही गृहिणी आपल्या लहान मुलं असतील तर अगदी किचन ओट्यावर बसवून स्वयंपाक बनवतात. हे देखील अतिशय चुकीचे आहे, कारण गॅस आणि कुकर दोघांचाही वापर खूप जपून करावा लागतो. थोड्याशा चुकीमुळे देखील मोठी दुर्घटना होऊ शकते. मुलांचे लाड करणे चांगले आहे, परंतु किचनमध्ये मुलांचे लाड अजिबात करू नये. टिप नंबर सात, कुकर खरेदी करताना चांगल्या कंपनीचा म्हणजेच ब्रँडचा कुकर घ्यावा, जेणेकरून लवकर खराब होणार नाही. टिप नंबर आठ, आपल्या घरात जेवढी लोकं आहेत त्या हिशोबाने कुकर घेतला तर फायदेशीर ठरतो.
यामुळे आपले पैसे देखील वाचतात आणि गॅसही. कारण जर आपल्या घरातल्या लोकांसाठी तीन लिटरच्या कुकरमध्ये होत असेल आणि आपण पाच लिटरचा कुकर वापरत असू तर एक तर तो महाग मिळेल आणि दुसरे म्हणजे मोठा कुकर असल्यामुळे कोणताही पदार्थ शिजण्यासाठी वेळ देखील जास्त लागेल. टिप नंबर नऊ, जर तुम्हाला डाळ भात एकत्र शिजवायचा असेल तर मात्र मोठा कुकर घ्यावा, पण खिचडी, भाताचे वेगवेगळे प्रकार, भाजी अशा पदार्थांसाठी अगदी छोटासा कुकर देखील फायदेशीर पडतो. टिप नंबर दहा, लहान मुलांसाठी पिवळी खिचडी, भात किंवा डाळ बनवण्यासाठी सर्वात लहान कुकर घ्यावा. यामुळे पदार्थ अगदी पटकन शिजला जाईल. मोठ्या कुकरमध्ये कमी पदार्थ व्यवस्थित शिजला जात नाही. टिप नंबर अकरा, कुकरमध्ये थोडासाही बिघाड वाटत असेल तर तो कुकर वापरू नये, दुरुस्त करूनच वापरावा. टिप नंबर बारा, कुकरच्या झाकणाची रिंग देखील थोडीशी महाग म्हणजेच चांगली घ्यावी. लोकल कंपनीची रिंग घेतल्यास पुन्हा लगेच खराब होऊन जाते. टिप नंबर तेरा, कुकर साफ करताना कुकरची शिट्टी, रिंग व्यवस्थित काढून साफ करावी. यामुळे देखील आपला कुकर चांगल्या प्रकारे शिट्ट्या देऊ लागतो. टिप नंबर चौदा, गॅसवर कुकर चढवला असेल तर लगेच कोणतेही दुसरे काम करू नये. यामुळे काही वेळा आपल्याला कुकरची आठवण पडते आणि कुकरला लावलेला पदार्थ तळाला जळून जातो. यामुळे देखील कुकरचा स्फोट होऊ शकतो. म्हणून कुकर लावलेला असेल त्यावेळेस स्वयंपाकच करावा, दुसरी कामं करू नयेत. टिप नंबर पंधरा, हल्ली बाजारात दोन स्टीलचे कुकर, एक तीन लिटरचा आणि दुसरा पाच लिटरचा, त्यासोबत एकच झाकण असा सेट मिळतो. असा कुकरचा सेट चुकूनही घेऊ नका. मी स्वतः वापरलेला आहे. थोड्याच दिवसांनी कुकरचे झाकण व्यवस्थित लागत नाही, कुकर व्यवस्थित वाफ देखील पकडत नाही आणि झाकण देखील उठते. शेवटी नाईलाजाने असे कुकर वापरणे बंद करावे लागतात आणि पैसे देखील अंगावर पडतात. त्यामध्ये कुकरचा प्रॉब्लेम नसतो, परंतु झाकणाचा खूप प्रॉब्लेम येतो. टिप नंबर सोळा, जेव्हाही कुकरचे झाकण लावायचे असेल त्यावेळेस गॅसची फ्लेम कमी करून झाकण लावावे. टिप नंबर सतरा, I S I mark असलेला कुकर जर तुम्ही घेतला तर असा कुकर वापरताना कुठलाही ॲक्सिडेंट होण्याचा धोका नसतो, कारण तो कुकर सर्व गोष्टी लक्षात घेऊनच बनवलेला असतो. टिप नंबर अठरा, कुकर घेताना नेहमी तळाला थोडासा जाड असेल असा कुकर घ्यावा. यामुळे कुकरचं तळ लवकर खराब होत नाही, पदार्थ देखील तळाशी चिटकत नाही. शक्यतो इंडक्शन बेस कुकर घ्यावा. टिप नंबर एकोणावीस, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, कुकर कोणताही घ्या, परंतु तो आपल्या आरोग्यासाठी किती हितकर आहे किंवा त्यामध्ये शिजवलेले अन्न आपल्यासाठी किती पोषक आहे याचा विचार करूनच कुकर घ्यावा. जसे की स्टील, यामध्ये शिजवलेले अन्न आपल्यासाठी चांगले आहे, त्याचा आपल्या आरोग्यावर कुठलाही वाईट परिणाम होत नाही. अशा पद्धतीने तुम्ही स्वतःच विचार करून मग कुकरची निवड करावी.
टिप नंबर वीस, तुम्ही जर स्टेनलेस स्टीलचा कुकर घेतला तर तो साफ करायला देखील खूप सोपा पडतो. फक्त एवढेच असते की स्टेनलेस स्टीलचा कुकर असो किंवा कुठलीही भांडी लवकर तापतात आणि पदार्थ देखील करपतो. हे टाळण्यासाठी कुकर कढई गॅसवर ठेवल्यावर लगेच त्यात तेल घालून जिरे मोहरी घालावी. टिप नंबर एकवीस, कुकरचा स्फोट टाळण्यासाठी एक गोष्ट म्हणजे कुकरची शिट्टी आणि नोझल याची सफाई योग्य पद्धतीने रोजच केली पाहिजे, कारण कुकर शिट्टी देण्याचे काम हे नोझल किंवा शिट्टीद्वारेच करते आणि इथे जर खूप घाण साचली असेल तर मात्र कुकरचा स्फोट होण्याचा धोका जास्त वाढतो. टिप नंबर बावीस, कोणताही पदार्थ बनवताना पाणी न घालता कुकरचा वापर करू नये. यामुळे देखील कुकरमध्ये जास्त प्रेशर निर्माण होतो आणि कुकरचा स्फोट होऊ शकतो. कुकरमध्ये पदार्थ लावल्यावर कमीत कमी थोडे तरी पाणी घातलेच पाहिजे. टिप नंबर तेवीस, कोणताही पदार्थ बनवून झाल्यावर कुकरची पूर्णपणे नैसर्गिकरित्या वाफ जाऊ द्यावी, त्यानंतरच कुकरचे झाकण उघडावे. बळजबरीने जर कुकरचे झाकण उघडले तरी देखील कुकरचे झाकण उठू शकते आणि कुकरचा स्फोट देखील होऊ शकतो. ही महत्त्वपूर्ण आणि उपयुक्त माहिती माझ्या सर्व गृहिणींना आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या मैत्रिणींसोबत शेअर करा आणि असेच नवनवीन टिप्स व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Neha's marathi या मराठी यूट्यूब चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.